शिवाजी पाटील इथे आहे.
सागर आणि कोण गेले रे?
बरोबर.
सागर आणि गोरख असेल.
हा.
ओके. हो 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 अरविंद शंकर माने, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माथाडी आणि गुमास्ता गल्लरी कामगार संघटना. ओके. हां,
सागर
एक आमचा संघ फायनलला गेलाय, लाईव्ह बघू शकत नाही म्हणून असं बघते.
दुसरा बॉल वाईट असं काय?
पहिल्या बॉलला विकेट गेली, दुसरा बॉल वाईड, असं ते जस्ट असंच टाकता येते मला. हां, लाईव्ह पण मी आता मी कॉमेंट करतोय ना, जस्ट समजावं म्हणून.
फायनलला गेला.
फायनल चालू आहे.
इथून
किती पाहिजे?
नाही, आता नवीन मॅच चालू आहे.
नवीन मॅच ना यांची आहे ना ती आपली.
देऊळवाडी आणि मालेवाडी.
आणखी एक दुसरी सेमीफायनल आपण पाहतोय. ज्योतिर्लिंग चषक दोन हजार चोवीस मधील देऊळवाडी आणि मालेवाडी या दोन संघांमध्ये संपन्न होताना आपण पाहायला गेलं तर एका बाजूला
अंबाईवाडी गेली ना, अंबाईवाडी गेली ना फायनलला?
अंबाईवाडी हा संघ डेरे दाखल झालाय फायनलमध्ये. आता या दोन संघांमधून कोणता संघ फायनलमध्ये जाईल त्यासाठी मात्र हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पहिलाच बॉल, पहिल्या बॉलवरती आले आहे सिंगल, गोलंदाजी मार्कवरती
बरोबर.
वैभव वारंग.
होती बरोबर.
तेच ना, एक दोन तीन हे नाही ना.
वैभवला पाहतोय इथे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहेत मात्र काऊ कॉर्नरमध्ये झेल पकडला जाईल का? पकडलाय झेल, फलंदाज बाद अजय वारंग आहेत तिथे क्षेत्ररक्षक, अप्रतिम क्षेत्ररक्षण गेलाय, झेल अप्रतिम पकडलाय अजय वारंग यांनी आणि फलंदाज बाद Gorakh back to dugout.
दोन बॉल एक रन एक एक प्रदीप
कोण गेलं रे? प्रदीप.
प्रदीप प्रदीप बोल ना.
लका जरा ब्राईटनेस कमी कर ना बाबा, तुला दिसत नाही का तुला? तू बघतोस ना, कमी कर तू, इथं एकदम ब्राईट दिसतंय.
एक पाहिजे, एक पाहिजे, एक पाहिजे. शॉर्ट रन, आई शपथ.
हा एवढी ठेव तू. पिच बघ ना, पिच एवढं किती होत आहे ते लक्ष दे ना त्याच्यावर.
एक पाहिजे आता ना, सात पाहिजे होता,
म्हणजे त्याला काय माहित नाही, ह्या बरोबर करतोय. हा माझं
दोन पाहिजे आता.
आहे दुसरा.
हा चांगला फटका इथे मात्र पाहायला मिळाला. एक्स्ट्रा कव्हरला तिथे क्षेत्ररक्षक आहेत, बॉलवरती पोहोचतायत, बॉलला उचलतील, फेकी करतील, तोपर्यंत इथे मात्र पूर्ण केल्या जात आहेत धावा दोन आणि या दोन धावेने धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या तीन धावा.
वैभव वारंग यांना पाहतोय आणखी त्या दिशेनं मात्र खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक आहे डीपमध्ये, उचलतील, फेके करतील, दुसऱ्या धावेचा प्रयत्न जरूर इथे केला जाईल, परंतु इथे समीकरण बदलले गेले आणि फलंदाज बाद होतील.
सागर ना?
प्रदीप यांना यावं लागेल माघारी. बॅक टू the गाठ. आणखी एक विकेट, धक्का बसतोय दुसरं चार या धावसंख्येवरती.
संदीप संदीप आहे ना?
दोघं पण संदीपच आहेत. एक सागर आहे ना, एक संदीप.
सागर सागर दळवी आणि संदीप.
एक बॉल दोन, एक बॉल दोन, शेवटचा शेवटचा बॉल. अरे लवकर काहीतरी टाक. सहा बॉल दोन रन घेतल्या.
पहिला नंबर
विषय हार्ड, लाख रुपये जमा झाले ना लगेच.
लाख रुपये.
मग
बापरे, एवढं मोठं बक्षीस.
एक लाख. पाणी आहे का विचार सर, पाणी आहे
हो, पाणी द्या ना, पाणी द्या.
एक चांगला फटका इथे मात्र पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहेत इथे. नो मध्ये मात्र बॉल ट्रॅव्हल झालाय. शॉर्ट मिड ऑन मध्ये पाहायला गेला तर तो तर केला, आणखी एकदा रनआउटची संधी, परंतु भगवान यांच्या बॉल हातातून स्किड झालाय. अगदी उत्तम क्षेत्ररक्षण मात्र पाहायला मिळालं होतं तिथे अजय वारंग यांच्याकडून, परंतु थोडंसं चुकी, लेझी cricket पाहायला गेलं आणि त्याचमुळे की काय इथून एक
एकच धाव घेतली ना.
दोन घेतल्या ना? नाही, एक एक घेतल्या.
एकच एकच.
एक धाव आली, एका धावेने धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या पाच. पहिला षटक मार्गस्थ आहे, शेवटचा बॉल पहिल्या षटकातील आपल्याला पाहायला मिळतोय आणि फायनलमध्ये कोण जाणार त्यासाठी मात्र हा सामना रंगताना पाहायला मिळतोय. श्री ज्योतिर्लिंग चषक दोन हजार चोवीस मधील अप्रतिम मात्र सामने एक एकापेक्षा एक रंगताना पाहायला मिळाले. देऊळवाडी की इथून मालेवाडी या संघातून आता कोणता कोणता संघ इथून फायनलमध्ये डेरे दाखल होईल. इथून अंबाईवाडी हा संघ मात्र डेरे दाखल झाला फायनलमध्ये. अलॉंग the carpet खेळून काढण्याचा प्रयत्न तिथे मैदानाला गुदगुल्या करत किरण यांच्याकडे बॉल मात्र ट्रॅव्हल झालाय. बॉल फेकतील, उचलतील, तोपर्यंत मात्र धाव कंप्लीट केली जातोय. एक अप्रतिम गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये मात्र प्रचंड इच्छाशक्तीने इथे मात्र गोलंदाजी केली आणि त्याचं उत्तम उदाहरण दिले. एवढ्याच दडपणामध्ये असणाऱ्या मॅचमध्ये एक चांगली कशी गोलंदाजी करावी त्याचं उत्तम उदाहरण इथे मात्र पाहायला मिळालं. आणि पहिल्या षटक समाप्त होते, सहा धावा धावफलकावरती आल्यात, दोन इथे विकेट बॅक टू डगआउट झालेत आणि आता इथून उर्वरित सहा बॉलमध्ये किती धावा जमवल्या जातील ते पाहणं गरजेचं.
Man of the game Anil Baikar.
कोण होता?
तर मागील मॅचचा सामनावीर अनिल बैकर यांना मात्र दिला जाईल. तर अनिल बैकर यांना मी विनंती करेन की आपण सामनावीराचा पुरस्कार घेण्यासाठी इथे यायचं आहे.
आला बघ.
अक्षय वारंग. अक्षय आहे ना? आकाश नाही ना?
अक्षय ला पाहतोय आपण गोलंदाजी मार्कवरती. हा अंतिम षटक मात्र घेऊन येत असताना स्ट्राईक इनला आहे संदीप
आडनाव काय सांगितलं?
संदीप दळवी. मागच्या मॅच मधील
सामनावीर ना?
चांगली फलंदाजी केली होती, पॉइंटला खेळून काढला, अगदी बॉल मैदानाला सरपटत मात्र डीपमध्ये येताना पाहायला मिळत आहेत. एक्स्ट्रा कव्हरचे क्षेत्ररक्षक अगदी पॉईंटच्या डीपमध्ये येऊन क्षेत्ररक्षण करतायत, तोपर्यंत मात्र इथे धावा कंप्लीट केल्या जात आहेत. दोन दोन धावेने मात्र धावफलक पुढे जाईल आठ या धावसंख्येवरती. थोडंसं जखडून ठेवण्याचं काम केलं होतं पहिल्या षटकामध्ये वैभव वारंग यांनी, त्याच्यानंतर आलेत अक्षय वारंग. मागच्या मॅचमध्ये अक्षय वारंग यांनी चांगली गोलंदाजी केली होती, डिफेन्स केल्या होत्या त्या धावा.
किती होत्या सहा बॉल? अरे बाराव्याला सगळा लक्षात पाहिजे मला. आता आमच्या टीमचं सगळं विचारलं तर सांगेन नुसतं वाचून.
राईट आर्म the विकेटनं मात्र हा बॉल भिरकावून दिलाय, आवाज आला नाईस, अगदी साऊंड पाहायला मिळालं. सारे गमप धनिसा बॉल सीमा पार, येथील धावा सहा षटकार. आता बॅट तलपली आहे, ही शांत होती त्या बॅटीला मात्र आता इथून थोडीशी धार दिली आणि त्या धावसंख्या झाली चौदा. बॉल झालेत आतापर्यंत या ओव्हरमधील दोन, चार बॉलचा खेळ अजूनपर्यंत बाकी आहे. अक्षय वारंग,
संदीपचं आडनाव काय हो?
संदीप दळवी.
संदीप दळवी इथे मात्र पाहायला मिळतात स्ट्राईक इनला. थोडंसं फास्ट करा या मॅच मध्ये. अक्षय वारंग यांच्यावरती परत एकदा हल्ला चढवला, ह्याही बॉलला फेकून दिलंय सीमा रेषा पार. धावा येथील मात्र इथे सहा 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 षटकार.
वीस आलं वीस. दळवी.
खाली टाकले त्यांनी, मारेल ना. थोडा बाजूला ठेव ना.
यॉर्करचा प्रयत्न केला जातो आणि यॉर्करचा प्रयत्न ज्या ज्या वेळी केला जातो त्यावेळी कधी कधी सक्सेस होतो, सक्सेस झाला त्याच्यानंतर मात्र मोठ्या फटक्यामध्ये कन्व्हर्ट होताना वारंवार आपण पाहिलंय आणि तेच या दोन बॉलवरती मात्र पाहायला गेलंय. संदीप दळवी स्ट्राईक एंडला ऑन फायर, षटकार हॅट्रिक ठोकतील का त्याचीही चर्चा. वन हँड शॉट आणि इथे मात्र इथे पाहायला गेलं तर स्क्वेअर लेग डीप मध्ये दीपक वारंग आहे, तिथे बॉलला पकडलं, फेकी केली गेली दोन, इथे मात्र धावा कंप्लीट केली जाते ती फक्त एक आणि या एका धावेने धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत एकवीस धावा. दोन बॉलचा खेळ अजूनपर्यंत बाकी आहे.
सागर दळवी.
आता स्ट्राईक एंडला सागर दळवी, हे एक चांगले खेळाडू सातत्याने खेळलेले आहेत. अक्षय वारंग यांच्या विरोधामध्ये याही बॉलवरती मात्र आक्रमण पाहायला मिळालं. हो हो अगदी जबरदस्त अनोख्या पद्धतीने नजाकत, सौंदर्य, ताकद सगळ्यांचा परफेक्ट मिलाप केलाय. बॉल फेकून दिलाय सीमारेषा पार. धावा येतील मात्र इथे सहा षटकार.
अजून एक बॉल आहे ना?
सत्तावीस धावा धावफलकावरती झाल्यात. वैभव वारंग यांनी अप्रतिम गोलंदाजी हाताळली होती, सहा धावा खर्च केल्या होत्या. अक्षय आतापर्यंत मात्र इथून धावा खर्च करतायत.
काय होतं इथं आहे कुठं तुला लावायला?
कुठे घेतात ते? किती झाले ते धावा ना अक्षयच्या?
तिसरा चार्जर आहे माझा बाबा.
एकवीस धावा पहिला बॉल वरती आल्या दोन धावा, तिसऱ्या बॉलवरती षटकार, चौथ्या तिसऱ्या बॉल दुसऱ्या बॉलवरती षटकार, असं समीकरण आपण जरूर पाहू. आणखी एकदा लोअर फुल टॉस बॉल होता, short square leg short mid on मधून मात्र ट्रॅव्हल होताना पाहायला मिळतं. डीप मध्ये बॉलला अडवला जाईल, फेकी केली जाईल, तो पत्र रनआउटच्या स्वरूपामध्ये एक विकेट जरूर येईल, परंतु या बॉलवरती आली एक सिंगल आणि या सिंगल नंतर मात्र खेळ समाप्त होतोय. दुसऱ्या षटकातील म्हणजे पहिल्या पूर्वार्धातील आणि धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या अठ्ठावीस धावा, एकोणतीस धावांची गरज विजयासाठी ती टीम
काय होतं भाई,
देऊळवाडी या टीमला.
इकडे वाट लागणार. नशीब बरं झालं की नाही.
सर लवकर यायचा सर प्लीज, अंधार होतोय.
दुसरा लॅपटॉप आणला त्यांनी कोणाचा तरी दुसऱ्या लाईव्हवाल्याचा, चालू केलं. तीन मॅचेस झाल्या संपल्या.
अठ्ठावीस पाहिजे, एकोणतीस पाहिजे.
काय आता पर्याय नाही ना दुसरं, काय करणार. ते मला म्हणजे तू पाहिजे होता, तुला तू आला नाही, तुझ्या बरोबर आम्ही हे असोसिएशन सगळ्या मॅचेस तुला असतात. त्याला काय सांगू आता.
चला थोडंसं फास्ट करा, क्षेत्ररक्षण सजवून घ्या तिथे, कारण आपल्याला अजूनपर्यंत फायनलचा खेळ इथून बाकी आहे आणि फायनल खेळायचा आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करेन की आपण लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्या. फलंदाज मैदानामध्ये पाठवा प्लीज. देऊळवाडी टीम फलंदाज लगेच पाठवायचे आहेत, वेळ खर्च करू नका.
भगवान किरण
आले का?
हे हे एक दोन आणि हे तीन.
ओके ओके.
एक दोन तीन
हा एक दोन तीन आणि हे चार.
ते पण आहेत.
येतो येतो आल्यावर आपण करूया.
आले बा पाहुणे, आले पाहुणे.
वाटलं असतं आता एवढं पहिली बक्षीस दिले ना, मॅच थांबूया दोन मिनिटं, त्यांना करूया, घेऊया इकडे, नंतर चालू करू.
काय माझं डोकं फिरत आहे.
म्हणजे एक दोन मिनिटात लगेच फटाफट.
काय दाखवतोयस आम्हाला? हा काय दाखवतोय? लेका माणसं तिकडे एवढा आलाय ओळख आणि तू कुठं दाखवतोय?
पाहुण्यांना दाखवा ना, पाहुणे ती आली काय पाहुणे?
तुझं काय डोळं धावले का माझं?
तीच आहे.
स्क्रीनवरती आपण पाहू शकताय अगदी ज्यांचं मात्र अगदी सकाळपासून आपण शुभागमन होण्याची वाट पाहत होतो. पूर्ण आपली अमेनी टीम ज्या मान्यवरांना घेऊन येत आहेत, तुम्हा सर्वांचे लाडके उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माथाडी आणि कुमला जनरल कामगार संघटना रजिस्टर सन्माननीय अरविंद शंकर माने.
सत्कार करा तुम्ही.
फटाक्यांची आतषबाजी पाहिले गेले तर अगदी दमदार नेतृत्व आपल्याला पाहायला मिळत आहेत. उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माथाडी आणि गुम गुमस्ता जनरल कामगार संघटना रजिस्टर चे अध्यक्ष आदरणीय माननीय श्री दमदार नेतृत्व अरविंद शंकर माने साहेब यांचं इथे शुभागमन होतं. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देणारे आमचे लाडके नेतृत्व आदरणीय तानाजी तुकाराम सावंत साहेब यांचं इथे शुभागमन होतोय. त्याचबरोबर जेवणाचं सौजन्य केलेले माननीय श्री संतोषजी बबन माने साहेब, त्याचबरोबर बाबूराव कदम साहेब या सर्व मान्यवरांचं आम्ही करतोय सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतम सुस्वागतम स्वागतम. या स्पर्धेच्या निमित्ताने आपण पाहायला गेलं तर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम पंचवीस हजार रुपये जे आपल्याला देण्यात आर्थिक रुपया मदत केलेली आहे ते आदरणीय महाराष्ट्र राज्य माथाडी आणि गुमस्ता जनरल कामगार संघटना रजिस्टर उपाध्यक्ष श्री अरविंद शंकर माने साहेब यांचं शुभागमन झाले. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक इथे मात्र देण्यात आलेले आहे ते पंधरा हजार रुपये इथे देण्यात आलेले आहे श्री तानाजी तुकाराम सावंत साहेब, त्याचबरोबर माननीय श्री पेलवान युवराज रंगराव पाटील साहेब, त्याचबरोबर बाबूराव कदम साहेब या सर्वांचं मनापासून आभार इथे मात्र आम्ही व्यक्त करत आहोत. मान्यवरांना आपण इथे मात्र अगदी धन्यवाद देऊ. आपण वेळात वेळ काढून इथे उपस्थित झालात. सेमीफायनलचा खेळ चालू आहे आणि याच्यानंतर लगेच फायनल चालू होणार आहे. आणि तिकडे सुपडाई मालेवाडी अंबा यांच्या विरोधामध्ये अंबाईवाडी खेळत होती. अंबाईवाडी हा संघ फायनलमध्ये गेलाय.
आता या दोन संघांमधून कोणता संघ मात्र फायनलमध्ये जाईल त्यासाठी ही सेमीफायनल चालू आहे. टीम आहेत मालेवाडी आणि त्यांच्या विरोधामध्ये देऊळवाडी या दोन संघांमध्ये. आतापर्यंत इथे मात्र प्रथम बॅटिंग करत असताना अठ्ठावीस धावा जमवल्या होत्या प्रथम बॅटिंग करत असताना मालेवाडी टीमनं. आता इथून देऊळवाडी टीमला बनवायच्या आहेत त्या नऊ बॉलमध्ये चोवीस धावा. नऊ बॉल चोवीस.
लागला होती तुझी डोळ्यात बंद करा, बनलं लागलं कुठेतरी.
प्लीज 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 तिथे आपल्या आयोजकांनी जायचं आहे तिथे. आणखी एक शानदार मित्र मात्र बॉल पाहायला मिळतो. अलंग the carpet मात्र खेळून काढल्या मैदानाला गुदगुल्या करत बॉल होतोय फरार, सीमारेषा पार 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 पार, चौकार. आणि या चार धावेनं धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या
नऊ ना?
नऊ धावा. आता आठ बॉलमध्ये वीस धावांची गरज इथून असणार आहे. अप्रतिम प्रेक्षेपण आज पाहायला मिळालं. ANP live आपल्या या शाहूवाडीचं हक्काचं आपल्या माणसाचं हे चॅनल अरुण पाटील सरांचं. अगदी सबस्क्राईब केलं नसेल तर अगदी लगेच मोबाईल काढा, घरी ऐकत असाल तरी सुद्धा मी विनंती करेन या चॅनलला. आणखी एक वेगवान तेज तरार बॉल पाहायला मिळाला. वेगाचा बेताज बादशाह मुंबईच्या रेसकोर्समध्ये घोड्याची टाच मारावी आणि वेग पकडा पकडावा तसा मात्र हा वेग होता आणि इथून डॉट बॉल आलाय. डॉट बॉलचं समीकरण आता सात बॉल, विजयासाठी वीस धावांची गरज. या बॉ हा बॉल खूप मॅच टर्निंग ठरवणार आहे. काचेवरची मॅच, तराजूमधील मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. सात बॉल वीस. हो हो सॉफ्ट ड्राईव्ह पाहायला मिळाला, हलक्या हाताने ढकलून दिलंय. शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला थर्टी सर्कलमध्ये अगदी बॉल अडवला गेलाय तिथे.
कोण आहे? बारावे सगळे गेले दोघांचे पण. त्यांचा कोण आहे फिल्डिंग करणारा?
काय नाव काय
क्षेत्ररक्षण करणारा टीम ट्वेल्व मॅन्स बारावा खेळाडू.
तो नाव सांग बाळा, बॉल ज्याच्याकडे जाईल त्याच्याकडे.
आणि तोपर्यंत इथून एक सिंगल आले आणि इथून षटक क्रमांक समाप्त झालंय पहिलं.
एक सिंगल
आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या दहा धावा. आता विजयासाठी सहा बॉल आणि एकोणीस धावांची गरज. सहा बॉल एकोणीस. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ज्यांनी आपल्याला दिलेलं आहे ते पंचवीस हजार रुपये रोख रक्कम. ते तुम्हा सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्य माथाडी आणि गुमस्ता जनरल कामगार संघटना चे उपाध्यक्ष आदरणीय सन्माननीय अरविंद शंकर माने साहेब यांचा इथे शुभ सन्मान घेतला जाईल. त्याचबरोबर आदरणीय तानाजी तुकाराम सावंत साहेब यांचा इथे फेटा बांधून इथे शुभ सन्मान घेतला जातोय. ही शान महाराष्ट्राची आणि या प्रेमा खातर इथपर्यंत पोहोचलेले हे मान्यवर आणि त्या मान्यवरांना मात्र इथे सन्मानित करण्यात येत आहे.
मॅच कडे जाऊया. सहा बॉल आणि एकोणीस चं समीकरण बनलं गेलंय. गिरकी घेतली, फिरकी घेतली, क्षेत्ररक्षक आहे तिथे किरण, परंतु बॉल होतोय सीमा रेषा पार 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 पार. किरण यांच्या बॅटमधून येतोय षटकार. ऑन फायर मॅच मध्ये रंगत आणली, ढंगत आणली, रंगामध्ये ढंगामध्ये ढंगामध्ये रंगामध्ये मॅच आली. आता प्रेक्षकांच्या नजरा परत एकदा मात्र इथून मैदानाकडे, अगदी मैदानाच्या चारी बाजूला पाहिलं गेलं तर प्रेक्षक आता मात्र या मॅच मध्ये पाहतायत की येणारे पाच बॉल आणि विजयासाठी तेरा धावांची गरज. किरण
किरण वारंग.
वारंग मात्र स्ट्राईक इनला आहेत. अनुभव आहे. मॅच अशा प्रेशराईज मॅच अनेक वेळा मात्र आपण उत्कृष्ट खेळताना पाहायला मिळाले. तेवढ्याच ताकदीचे गोलंदाज श्रीकांत यांना पाहतोय गोलंदाजी मार्कवरती. Right arm over the wicket. Ball तर आपटलाय. असे बॉल तुम्ही किरण वारंग यांना मात्र टाकू शकत नाहीत. हाही बॉल होतोय फरार, हाही येतोय आवाज खन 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 खणीत षटकार. आणि या षटकारानंतर धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या बावीस धावा. आता चार बॉलमध्ये सात धावांची गरज. श्रीकांत यांच्यावरती हल्ला चढवलाय. अप्रतिम मात्र येथे पाहायला गेलं तर हा षटक राहिलाय. टीम बॅटिंग करणारी श्री निनाई विठ्ठलाई स्पोर्ट्स देऊळवाडी या टीमसाठी. चला अंबाईवाडी प्लीज आपण इथे यायचं आहे. कॅप्टन अकरा तर अकरा खेळाडू घेऊन अंबाईवाडी अंबाईवाडी आपण लगेच यायचं आहे. थोडं फास्ट करा प्लीज, अजून फायनल खेळवायची आपल्याला. आणखी एक चांगला फटका इथे मात्र पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक येतात, कॉलिंग करा, कॉलिंग करा तिथे. आणि बॉल झालाय फरार, सीमारेषा पार. आणखी एक येतोय किरण वारंग यांच्या बॅट मधून धावा. चार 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 चौकार, सहा सहा चार असं समीकरण या षटकामध्ये पाहायला मिळालं. तीन बॉल मध्ये मोठे फटके खेळलेत. आता मात्र विजयासाठी तीन बॉल आणि तीन धावांची गरज. तीन बॉल तीन समीकरण आपल्याला पाहायला मिळेल.
मग का थोडी मॅच लगा गेली.
हे ना आलेत का?
या भैया पण गेला.
असं आहे का?
चौका.
आणि हाही बॉल पाहायला गेला तर होतोय फरार. हा जल्लो सेलिब्रेशन सेलिब्रेशन होताना पाहायला मिळेल. वा वॉट मात्र इथे इथे खेळ मात्र पाहायला मिळाला आणि टीम मात्र विजयी होतोय. देऊळवाडी श्री निनाई विठ्ठलाई स्पोर्ट्स देऊळवाडीने दाखवलाय दमछाक आणि या मेगा फायनल मध्ये मात्र प्रवेश केलाय. Congratulation, hard luck team.